ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष walsangkar यांच्या आत्महत्येप्रकरणी आरोपी मनीषा माने मुसळेला पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आणले. ती येणार म्हटल्यावर संतापल्या कर्मचाऱ्यांनी तिला घालण्यासाठी चपलाचा हारही बनविला होता. तिला चपलानंही मारायचं होतं, पण डॉक्टरांचे पुत्र डॉक्टर अश्विन यांनी हात जोडून कर्मचाऱ्यांना तसे न करण्याची विनंती केली. डॉक्टरांना न्याय देणं ही आपल्या सर्वांची भूमिका असली पाहिजे, त्यामुळे असे कृत्य नको, असेही डॉक्टर पुत्राने बजावले. दरम्यान हॉस्पिटलच्या 27 कर्मचाऱ्यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत मनीषाविरुद्ध गंभीर आरोप आहेत. काढलेल्यांना पुन्हा रुजू करून घेण्यासाठी पैसे मागायची, असे गंभीर आरोप 27 तक्रारदारांकडून करण्यात आले आहेत. यामध्ये तिच्या उद्दाम वागण्याबद्दलच्याही तक्रारींचा समावेश आहे. याबद्दल पोलिसांना आपली कैफियत सांगण्यात आली. तक्रारदारांच्या चौकशीतून मनीषा माने प्रशासन अधिकारी म्हणून हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना हॉस्पिटलमध्ये काही वस्तू खरेदी करताना 1000 ते 30,000 रुपयांपर्यंतची बिले पैसे घ्यायची. काम करणाऱ्या स्टाफशी नेहमी उद्धट वर्तन करायची. याबद्दल तिला सूचना दिल्याने स्टाफवर ती चिडून होती. अशा विविध प्रकारच्या तक्रारी हॉस्पिटलमधील कर्मचारी बाबासाहेब बनसोडे, श्रीधर कुलकर्णी, मळसिद्ध धुमाळे, प्रिस्किला फर्नांडिस, गौरव कांबळे, भाग्यश्री हलकवडे, शोभा जाधव आदींनी या सर्वांनी केलेल्या तक्रारींवर पोलीस तपास करून त्यातील सत्यता तपासण्यासाठी चौकशी केली. मी ICUमध्ये स्टाफ होते 2009 पासून 2018पर्यंत. वर्ष 2018मध्ये काही कारण नसताना मनीषाने मला मानसिक त्रास दिला. तू काम सोड, जर तुला कामावर घ्यायचं असेल तर तुला 4 ते 5 महिन्याचा पगार द्यावा लागेल, तरच तुला कामावर घेईन, अशी मागणी केली. एक्स्ट्रा कामाबद्दल डॉक्टर आम्हाला एक्स्ट्रा 15,000 रुपये पेमेंट दिले जायचे. डॉक्टरांना चुकीची माहिती देऊन ते बुडविले. आम्हाला नोकरी सोडावी लागली, असा गंभीर आरोप हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या परिचारिका प्रिस्किला फर्नांडिस यांनी मनीषाच्या बाबतीत केला आहे.